हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि घरातलं पटापट आवरलं आणि चहा नाश्ता केला आहे आणि घरातलं सगळं आवरलं, कपडे वगैरे हे ते आज सगळंच केलं पटापट, कारण की दुपारी पण थोडं काम आहे ना त्यामुळे. तर आज म्हटलं जे नवीन काम आलं आहे त्याला थोडीशी सुरुवात करूया. तर काय माहीत खूप कंटाळा आल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मी थोडं एकदम थोडं थोडं करायची, थोडं करायची, नंतर ते तसंच ठेवून द्यायची. किती दिवस झालं एकच फक्त मी कुर्ता शिवलेला आहे ब्लॅक कलरचा आणि एक दुसरी एक फ्रॉक, एवढंच मी 2-3 दिवसामध्ये मागच्या शिवलेलं आहे. कारण की एवढा कंटाळा आलता ना, काय कळतच नव्हतं अंगामध्ये काय रेवा शिरलाय ते. मागच्या महिन्यामध्ये ना, म्हणजे मागच्या महिन्यात नाही, मागच्या 15 दिवसामध्ये खूप दगदग झाली, कारण की एवढं कस्टमरच्या कामांचा लोड होता ना की विचारूच नका, खूप लोड होता. त्यामुळे मग मला आराम ह्या नावाची गोष्टच नव्हती, आराम बिलकुल भेटत नव्हता. त्यामुळे मग आणि थोडंसं आमच्या घरी ती मुलगी आली ना कोमल, त्यामुळे मग थोडंसं मी बिझी पण होत होती. आणि ती असल्यानंतर कसं नाही मग दुसरी कामं करता येत, आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर कारभारी बघा उभाच राहिले, तर बोलत होते लवकर उरक लवकर उरक, कारण की मला आज 4 साड्या आल्यात पिको फॉलसाठी, 4 साड्या आणि 4 ब्लाऊज आलेले शिवायला आणि सगळं मला 1 तारखेच्या आधी द्यायचं आहे. तर काही आहेत त्या आधीच द्यायचं, 28ला एक साडी द्यायची आहे, साडी ब्लाऊज, आणि बाकीचे आहेत ते 1 तारखेला. आणि काय थोडं 1 तारखेच्या मागं पुढं दिलं तरी चालेल, पण नवीन येतच राहतं दुसरं, त्यामुळे जे पुढचं काम आहे ते आवरून घेतलं पाहिजे. तर सगळ्या साड्यांमधलं मी आता ब्लाऊज पीस काढणार आहे. तर एका साडीतला ब्लाऊज पीस मी आधीच काढला होता आणि दोन साड्यातलं मी आधीच काढून ठेवलेत ब्लाऊज पीस. त्यानंतर ह्या 2 साड्या आहेत त्यातलं मला ब्लाऊज पीस काढायचे होते, कारण की मग ह्यांच्याकडे द्यायचे होते अस्तर आणायसाठी आणि फॉल आणायसाठी. तर त्यासाठी तर त्यांची घाई उठली होती, पटापट दे की लवकर अस्तर आणायला जातो, कारण की त्यांना पण काहीतरी काम होतं. तर म्हणून मग मी पटापट सगळ्यातले तुकडे काढून दिले. तर थोडे थोडे तुकडे काढून देते, कारण की त्याचा मॅचिंग धागा, नंतर मॅचिंग फॉल, मॅचिंग अस्तर आणायसाठी. आणि त्यांना आता इतकं कळतं का नाही की किती मीटर आणायचा. कधी मला जास्तीचा कापडा लागत असेल तर मी 1.25 मीटर आणायला सांगते प्रिन्सेस कटसाठी, किंवा 1.5 मीटर आणायला सांगते, तर ते सुद्धा त्यांना कळतं. तर तेवढी एक चांगली हेल्प होती मला त्यांची आणि छान मदत करतात त्या गोष्टीमध्ये. कारण की मग मला जायचं म्हटलं की त्या रिक्षाच्या भाड्यावरतीच 40 रुपये जायचं, मग माझा जाण्यायेण्यास काही अर्थ नाही आणि ते ब्लाऊजसुद्धा परवडत नाही. त्यापेक्षा मग मी त्यांचं काय काम असेल, भाजी आणायचं किंवा काही काम असेल आणि ते जाणार असतील बाहेर, तर मी एकदमच सांगते. त्यामुळे मग 2-4 दिवसाचे जे कपडे येतील का नाही ते सलग मी एकाच दिवशी सगळं सामान आणायला सांगते, कारण की मग नंतर ना सर प्रत्येक ब्लाऊजसाठी मग जायचं मार्केटला, तर मग आपल्याला काय परवडणार ना, 20-30 रुपये ते पेट्रोलवरती आणि याच्यावरतीच जायचं. तर पटापट मी कपडे कट केले आणि स्वयंपाकाला थोडा टाईम होता, तोपर्यंत म्हटलं जे आमच्या शेजारचे आहेत ना, ज्यांची माझ्याकडे आता झाडांना पाणी घालायचं काम आलेलं आहे, तर म्हटलं झाडांना पटापट पाणी घालून या.
तर त्यांची झाडं इतकी छान आहेत ना, मस्त हिरवीगार आहेत आणि फुलांची तर ना रोज देवपूजा करायचं म्हटलं ना तरीसुद्धा फुलं कमी पडायची नाही, ती एवढी फुलं येतात त्यांच्या झाडाला. माझ्या पण झाडाला येतात, त्यामुळे मी शक्यतो माझ्या झाडांची वापरते, त्यांच्या झाडाची काही तोडत नाही जास्त, कधी लागले तरच तोडत असते. तर इतकी मस्त आणि कढीपत्ता वगैरे खूपच मोठा झालेला आहे आणि कितीही तोडला ना तरी तो कढीपत्ता मोठा मोठाच होत जातो. प्रत्येक वेळी ते गावाला गेले की मलाच पाणी घालायला सांगतात आणि मी गावाला गेली की माझ्या झाडांना मी त्यांना पाणी घालायला सांगत असते. तर त्यांच्या झाडाला मी एक दिवसाआड, म्हणजे आज घातल्यानंतर उद्या नाही घालत, मग परवा घालते, कारण ऊन पण खूप आहे आणि ती मातीना लगेच सुकून जाते झाडं, मग सुकतात, मग एक दिवसाआड घालते. आणि माझ्या झाडालासुद्धा मी एक दिवसाआडच घालते, कारण की रोज रोज पाणी घातलं ना मग ती झाडांची मुळं मातीना खराब होते. त्यामुळे मग मी 2 दिवसातून एकदा आज घातले की उद्या नाही घालत परवा घालते, असं करते त्यांच्याही आणि माझ्याही. आणि त्यांचं झाडून पण काढते थोडं, कारण की धूळ एवढे आहे, मी डेली डेली साफ करते तर मला धुळीचा एवढा प्रॉब्लेम होतो. तर मग त्यांचं धूळ वगैरे साठली ना मग ते खराब होत जातं, मग झाडू पण मारते. तर एक गुलाबाचं फूल मी आज तोडलं. गेला का गं? पोरं लगेच एक आलं की एक दुसरं येतच राहतं लगेच, त्यांचं काय नसतंय. पण ह्याचं बघ ना, एखाद्या दिवशी मी ओरडते तरी जात नाही आणि एखाद्या दिवशी त्याला जायचं असतं म्हणजे जायचंच असतं.
त्याच्या बाबाचंच बनेल हा वाटतंय मला.
मला पण वाटते, कारण की तो छोटा झाला.
कारण छोटे आपल्याला 8 इंचाचं जर घेतला ना तेव्हा फेस कटला बरोबर येतो.
हो, हे मी 5 5.5 घेतलं होतं रुंदी.
छान आला.
छान आलं ना?
छान आला.
फिनिशिंग पण मस्त आहे ना?
मस्त आहे, कडक दिसते, एवढी अशी उचकत पण नाही काही.
मला नाही बसणार, रुद्राला बसेल.
रुद्राला बसेल, दररोज देऊन देते.
हो ना अगं, त्याचं काय होतंय, तो रोज मग चष्मा पाहिजे त्याला. छोटा झाला, मोठी साईज घेतली तर बरोबर रुद्र एवढं होईल ना, म्हणजे आपल्याला मोठी साईज घेतली तर.
नाही, नाही, आपल्या एकदम नाही तुला एकदम भारी.
बघ ना, फिनिशिंग पण मस्त आहे ना?
फिनिशिंग मस्त दिसते, असं वाटतंय ओरिजिनल आहे.
Original आहे ना? तर आज कोमल जाणार होती, तर म्हटलं तिच्यासाठी पनीरची भाजी करूया, तिला आवडते. मागच्या वेळी पण तिनं आली होती ना, तर तिनं सांगितलं पनीरचीच बनवा. आणि काल आम्ही चिकन आणलं होतं, दोघीच होतो, त्यामुळे मग काल रात्री आम्ही चिकन वगैरे घेऊन आलो होतो. तर म्हटलं आज व्हेजच बनवू, कारण शनिवार पण होता आणि शनिवारचं आम्ही एवढं शक्यतो खात नाही स्वतःहून, त्यामुळे तर म्हटलं पनीरची भाजी करूया. आणि रुद्रासाठी मास्क बनवला, तर आम्ही दोघींनी मिळून तो कटिंग केला होता स्टिचिंग. तर आमचं जेवण वगैरे झालं, आवरलं आणि ती तिचं सामान वगैरे पॅक करून आता निघाले. तर हेच सोडणार आहे तिला. तू दीदीला बाय केलं केलं? जाऊ दे का, का राहू दे तिला आपल्या घरी, जाऊ दे.
जाऊ दे.
<laughs> <laughs> तर आम्ही तिला सोडून आलो. तर सगळ्यात जास्त तिने ना ह्याच्यासाठी सगळं केलं बरं का. आमच्याकडे मागच्या रविवारपासून आज शनिवार आहे, आठवडाभर होती. तर ही ह्याच्यासोबत किती खेळले असेल ती आणि ह्याला किती सारखं रुद्र रुद्र ह्याच्या सगळ्यात जास्त तिने लाड केलेत. पण एखाद्या वेळेस ह्याला कोणाचा म्हणजे गुस्सा आला नाही, मग म्हणतो सॉरी बोलायला सांग मगच मी प्यार करणार. तर आता ती गेली, त्याला काय घेणं देणं नसतं, पण कोणी आलं आणि कोणी गेलं, कोणी पण या आमच्या घरी, कोणी पण जा, त्याला काही पडलेलं नसतं. आलं का नाही मस्त त्यांच्याकडून खेळून वगैरे घेतो आणि जायच्या टायमिंगला मग काय नाही, जावा बाय. <laughs> तर ती गेली. तर तिला 2-3 दिवसापूर्वीच रूम भेटली होती, पण सुट्टी नव्हती,
मला फणून दे.
सुट्टी नव्हती तिला, त्यामुळे मग आज ती गेली. आज सॅटर्डे, त्यांना सॅटर्डेला सुट्टी आहे त्यांच्या कंपनीला, त्यामुळे आज गेली. आता उद्या तिला पुन्हा कामावरती जायचं आहे संडेला. तर चांगली होती. आता पण आज जाणार होती तरी पण तिनं भांडी वगैरे धुतली, किचन आवरलं. तर ते एक टाईम करत होती बरं का घरातलं काम, संध्याकाळचं भांडी वगैरे धुत होती. सकाळी मग तिचं सगळं मला ती स्वयंपाक करून टिफिन घेऊन जायची, पण राहिलेली भांडी वगैरे मग मला धुवावी लागायची, कारण सकाळ सकाळी सगळं होत नाही. टिफिन पण बनवा, आवरा, भांडी पण धुवा. मग मी सांगायची तिला किचन राहू दे तसंच, तू फक्त तुझं तुझं कर आणि जा म्हणायची, असं मी म्हणायची तिला. मग ती तसं करायची. मग संध्याकाळी आल्यावर पण ती आमच्या दोघींचं जे काही 2 ताटं असतील ती नेमकी धुवायची, तिला न सांगता ती आपली करायची. तर का म्हणजे स्वावलंबी तर होती बरं का, तिला ऑकवर्ड वाटाय नये म्हणून ती सतत काम करू का मला विचारायची, हे करू का ते करू का. पण ठीक आहे, आपल्याकडे 4 आठवडाभर राहिली, छान वाटत होतं. पण ती होती तोपर्यंत संध्याकाळी पण मस्त गप्पा वगैरे मारायला आणि छान होती. असे माझ्याच एजची आहे, जास्त छोटी पण नाही मोठी पण नाही, माझ्याच एजमध्ये आहे ती, त्यामुळं मस्त गप्पा मारायला पण मजा येत होती तिच्यासोबत खरं तर. तर जास्त लांब नाही, तर जवळच गेली, येईल कधी मधी नंतर अजून. आता काय थोडीफार ओळख झालेलीच आहे, त्यामुळे नंतर पण येऊ शकते ती. तर आत्ता मला लागायचं आहे माझ्या दुसऱ्या कामाला. तर ती गेल्याच्या नंतर मी रुद्राला थोडं झोपावलं, सगळं आवरलं आणि मग त्याला झोपावलं आणि आता झोपून उठलोय. तर मीही थोडं झोपली, कारण की मला मागच्या महिन्यात ना इतकी दगदग झाली, दुपारचं झोपायलाच मिळत नव्हतं. आणि कसं आहे ना, थोडंसं जरी दुपारचं रेस्ट घेतली ना तरी खूप छान वाटतं, बरं वाटतं. तर बघा आता हा ब्लाऊज मला शिवायचा आहे, तुम्ही बघू शकता जे पेपर कटिंगचं माप आहे ते ती ना कमी पडतंय, म्हणजे तो ब्लाऊज पीस इतका छोटा आहे, 13 इंच उंचीचा ब्लाऊज पीस असतो का कधी? तर आता मला समजतच नव्हतं नेमकं मी कसं शिवू, कारण की हा ब्लाऊज पीस इतका छोटा आहे ना, मला तर वाटते 50 सेंटीमीटरचा सुद्धा नसेल, 80 सेंटीमीटरचा ब्लाऊजसुद्धा किती थोडा मोठा असतो, पण हा खूपच जास्त छोटा आहे. तर हे पेपर कटिंग जेवढा आहे की नाही तेवढासुद्धा नाही आहे. तर हे 42 साईजचं पेपर कटिंग आहे. आता त्या मापानं ब्लाऊज पीस किती लागतो, तर 42 साईजचा जर ब्लाऊज शिवायचा असेल ना, कस्टमरची मोठी साईज असली तर 1 मीटरपेक्षा पण जास्त ब्लाऊज पीस लागतो आणि त्यात लांब बाही जर असेल तर 1.25 मीटर धरूनच चला. 42 साईजची ही मोठी आली. तर बघू शकता, मी अस्तरसुद्धा 1 मीटर आणला होता, पण मला अस्तरसुद्धा कमी पडला आणि ब्लाऊज पीस तर विचारूच नका की इतका कमी पडला. तरी क्रॉस पट्टी आहे, इतकी कमी कमी मी घेतले ना, सगळी मापं मी कमी घेतले, कारण की पाठीमागचा जो भाग होता तो त्यांनी पहिलाच ड्रॉ केलेला होता, पॅच डिझाईन होती ऑलरेडी, त्यामुळं मग मला तेवढंच घेणं भाग होतं, कारण त्याच्याखाली ब्लाऊज पीसच नव्हता. खाली जरी उंची थोडी लांबून घ्यायचं म्हटलं तरी तिथं ब्लाऊज पीस उरलाच नव्हता, सगळा संपलेलाच होता. 13-13.5 इंचचं ब्लाऊज पीस होता. तर म्हटलं कस्टमरला कसा बसेल, शक्यच नाही, कारण की ना 42 साईजचं कस्टमरची साईज आहे, त्यामुळं ती मोठी साईज आली आणि मोठा पीससुद्धा पाहिजे त्यासाठी. तर साडीसुद्धा त्यांची चांगली होती, त्या मानानं ब्लाऊज पीस बिलकुलसुद्धा चांगला. तर हे असं का करतात ना काय माहीत, एवढी साडी चांगली भारीतली घ्यायची आणि ब्लाऊज पीस असा छोटा निघाला तर त्या साडीचा काय उपयोग मग ना, दुसरा ब्लाऊज पीस घेऊन शिवायचा, मग ते केवढ्यात पडलं. तर नेहमी ना साडी घेताना ब्लाऊज पीस नेहमी बघावा. छोट्या साईजवाल्यांनी कमी, पण मोठी ज्यांची साईज आहे की नाही, ज्यांची 40, 42, 38पासून मोठ्या साईज आहेत का नाही, त्यांनी नेहमी ना थोडा जाड बायकांनी नेहमी बघायचं की ब्लाऊज पीस केवढा आहे, कारण की ब्लाऊज पीस ना नेहमी आता छोटे येत आहेत, ब्लाऊज पीसच बरोबर देत नाही. तुम्ही कशीही साडी घ्या, बघू शकता ब्लाऊज पीस किती छोटा आहे, एवढंसं ब्लाऊज पीस असतो का कधी? आणि एवढ्या ब्लाऊज पीसमधून कसं मी कटिंग आणि स्टिचिंग करणार, मला डोकंच माझं चालत नव्हतं. मी इतक्या वेळा ते शिवून शिवून कपडे जोडून जोडून मोठा कपडा तयार केला, जसं वाकळा बिकळा करतात तसं, आणि नंतर ते एकावर एक ठेवून मी कटिंग केले. मला खूप तकलीफ होते. तर ब्लाऊज पीस कस्टमरला वाटतं बरं का की एवढे एवढे कमी पैसे घेतले वगैरे किंवा जास्त घेतले, पण त्याच्यामध्ये तकलीफ किती आहे ना हे त्यांना दिसतच नाही. बघू शकता आता एक मला कटोरी ब्लाऊज पीस करायचं आहे, तर बघा एवढूसा कपडा शिल्लक राहिला, तर कसं कटोरी बसेल नाही तर, त्यामुळे आता हे छोट्या छोट्या पट्ट्या जोडून मगच ते करावं लागणार असतं. त्यामुळं ना नेहमी आपल्याला मेहनतीचं पैसे घ्यायचंच, किती मेहनत येते. तर लगेचच मी स्टिचिंगला पण घेतला संध्याकाळी. तर खरं तर कोमल गेल्यामुळं ना खूप अस्वस्थ वाटलं. 8 दिवस राहिली ना, मला तर रडायलाच येत होतं, तर करमतच नव्हतं, कारण तिची इतकी सवय झाली होती आणि संध्याकाळची तर ती पाहिजेच होती. संध्याकाळच्या मस्त गप्पा पण आणि घरात इतकं भारी वाटायचं ना. आणि मी अशी मुलगी पहिल्यांदा बघितली, खरं सांगते, तिला मोबाईलचा वगैरे जास्ती नादच नव्हता. आली का नाही घरी कामावरून की तेच हे रुद्रासोबत खेळायची, नाहीतर माझ्याशी गप्पा मारायची आणि कामावर काय झालं ते मला सगळं सांगायची, हे झालं ते झालं असं. पण तिला मोबाईलमध्ये एवढं जास्त म्हणजे नव्हता बरं का नाद. मी पहिलीच पोरगी बघितली की तिला मोबाईल सोडून बाकीच्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे. तर आली की लगेच मला विचारायची, हे करू का ते करू का, काही मदत करू का. आणि मला इतकी सवय झाली होती ना, आणि मला संध्याकाळी खरंच तर तिच्यामुळं आराम भेटत होता, कारण संध्याकाळची भांडी ती धुवायची, सकाळची मग ती स्वयंपाक करून टिफिन घेऊन गेली की मी तिला सांगितलं होतं की भांडी नको धुऊ, तशीच ठेव. मग ती तिची राहिलेली भांडी मी सगळी धुवून घ्यायची सकाळी. पण संध्याकाळी ती नेहमी, आम्ही दोघीच होतो ना सेकंड शिफ्टमुळे, हे तर काय नव्हते, दोघींना जेवण पण कमी लागायचं. मग आम्ही भात वरण भात असंच काहीतरी करायचो. मुलींचं माहीत आहे ना कसं असतं, साधं सोपं करण्याच्या मागं त्या लागतात, आणि तसंच आमच्या दोघींचं असायचं.
त्यामुळे मग संध्याकाळची ती भांडी धुवायची आणि मी मग रुद्राचा पसारा वगैरे आवरायची. त्यामुळे मला खरं तर खूप आराम भेटत होता तिच्यामुळे बरं का. खूप काम करायची, झाडू वगैरे पण मारायची. मी नको म्हटलं तरी पण ती मारायची. आणि इतकं भारी रिलेशन 2-3 दिवसामध्ये झालं होतं आठवड्याभरात. वाटत होतं जाऊच नाही, पण कसं आहे तिचं पण तिला रूम बघितलीच पाहिजे. आमच्याजवळ तर असं किती दिवस राहणार ना, त्यामुळे मग तिची तिनं रूम बघितली आणि आज गेली. आणि रुद्रालासुद्धा करमत नाही आहे. दुपारी थोडा नाराज झाला होता, कारण की जायच्या आधी ते दोघं खेळत होते आणि खेळता खेळता ती काय झालं होतं तिचं, ती काय करतो रुद्र की त्याचं नाही व्यवस्थित आलं ना आणि तिचं व्यवस्थित आलं की मग दीदीचं चांगलं आलं माझं नाही, मग गुस्सा होतो. आणि तो ती गेल्याच्यानंतर संध्याकाळी विचारत होता, मम्मा दीदी माघारी कधी येणार गं? त्याचं सुरूच आहे की मम्मा दीदी. तर बघा कसा रडतोय, मम्मा दीदी आणि पप्पा कधी येणार गं? तर त्याचं ना नेहमी असंच आहे, पप्पा घरी असलं की नाही त्याला नको असतं. पप्पाला सारखा म्हणतो जा जा कामावर जा, आणि पप्पा कामावर गेलं की नाही मागं आठवण काढत बसतो, पप्पा कधी येणार गं मम्मा, पप्पा कधी येणार गं, माझे पप्पा कधी येणार. तर ना ह्या लहान लेकरांचं खरंच आईबाप मायबाप सोडून ना ती राहूच शकत नाही. आणि मायबाप कधी कधी राहतात मुलांशिवाय, पण मुलं नाही राहू शकत. त्यांना इतकं म्हणजे आदत असते ना. आणि ह्या एकाच कारणामुळं मग आम्ही म्हणजे जॉबसाठी मी नाही ट्राय करत आहे. मला तर म्हणजे ऑफर आहे जॉबसाठी की खूप जण म्हणतात म्हणजे ह्यांच्याच रेफरन्सवरती चांगले जॉब भेटत आहे, पण मी नाही करत आहे, कारण की मग रुद्राचं पण हाल होतील आणि मला ते नाही होऊन द्यायचं. लेकरासाठी सगळं करायचं आणि त्याला एकटं सोडून कसं जाऊ शकतो. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपला सबस्क्राईब करा. उद्या भेटूयात. Bye bye.